नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. पाहुयात पुण्यातील ठळक घडामोडी. पुण्यातील मध्यवर्तीय भागात स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर बलात्कार करणाऱ्या दत्तात्रय रामदास गाडे याला काल रात्री अखेर स्थानिकांच्या मदतीने पोलिसांनी अटक केली आहे. शिरूरमधील गुनाट या मूळ गावी पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी ड्रोनची आणि डॉग स्क्वॉडची मदत घेतली होती. या प्रकरणी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आज पत्रकार परिषद घेत घटनेची माहिती दिली आहे. या घटनेचा तपास विविध पथकांकडून सुरू होता. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाणार आहे. आरोपीवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. सर्व पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. तपासासाठी एक विशेष पथकाची स्थापनाही करण्यात आली आहे, अशी माहिती यावेळी दिली. मान हिंजवडी ते शिवाजीनगर या मेट्रो मार्गाचे त्र्याऐंशी टक्के काम पूर्ण झाले असून प्रकल्पाच्या कामानं वेग घेतला आहे. त्यासह मेट्रोचे कोच देखील दाखल झाले आहेत. त्यामुळे लवकरच ट्रायल रन घेऊन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मेट्रो सुरू होईल, असे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण प्रशासनाकडून सांगण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे सायंकाळी साडेचार वाजता शिवसेना मेळाव्यानिमित्त आले होते. या मेळाव्यात शिवसेना उद्धव ठाकरे गटातून हकालपट्टी केलेले माजी आमदार बाळासाहेब दांगट, पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष देवदास लांडे, उद्धव सेना गटाचे नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसन्ना डोके यांच्यासह शिरूर लोकसभा मतदारसंघातील चारशेहून अधिक विविध पक्षांतील कार्यकर्त्यांसह पदाधिकारी यांच्यासह आपण स्वतः शिवसेनेत प्रवेश करणार आहोत, अशी माहिती जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनवणे यांनी नारायणगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. शालेय विद्यार्थ्यांना खगोलशास्त्राची माहिती मिळावी, मनोरंजनातून शिक्षण व्हावं यासाठी महापालिकेने दोन कोटी रुपये खर्च करून सहकार नगर येथे तारांगण उभारले आहे. या ठिकाणी सर्व सुविधा उत्तम दर्जाच्या असल्या तरी केवळ सॉफ्टवेअर अपडेट केले नाही म्हणून हे तारांगण चार वर्षांपासून बंद पडले होते. आता हे तारांगण मे महिन्यात सुरू होणार असून आलिशान खुर्चीवर झोपून तारांगणात विहार करत असल्यासारखा अनुभव या सेव्हन डी डोममध्ये घेता येणार आहे. फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोन गावे महापालिकेतून वगळून त्यांची स्वतंत्र नगर परिषद स्थापन करण्यात आली आहे. या नगर परिषदेच्या हद्दीतील सर्व शासकीय मिळकती नगर परिषदेकडे हस्तांतरित करण्यास स्थायी समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. शहरातील एका प्रसिद्ध माध्यमिक शाळेत अंतर्गत मूल्यमापन आणि प्रमाणपत्र परीक्षेसाठी आवश्यक असलेल्या गुणांची नोंद करण्यास संस्थाचालक आणि मुख्याध्यापिका जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या प्रमाणपत्र परीक्षेसाठी विद्यार्थ्यांचे अंतर्गत मूल्यमापन, तोंडी व प्रात्यक्षिक परीक्षा गुण ऑनलाईन भरायचे असतात. मात्र संस्थापक अध्यक्ष अशोक मुनोत, निलंबित मुख्याध्यापिका सुरेखा सुतार आणि प्राथमिक मुख्याध्यापिका उल्का नवगिरे यांनी विद्यार्थ्यांचे गुण ऑनलाईन भरण्यास नकार दिल्यानं पालक आणि विद्यार्थी सध्या संतप्त झालेत.
स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर बलात्कार करणाऱ्या दत्तात्रय रामदास गाडे याला काल रात्री अखेर स्थानिकांच्या मदतीने पोलिसांनी अटक केली आहे. तर आज पुणे जिल्हा सत्र न्यायालयात त्याला हजर करण्यात आले. काँग्रेसच्या वतीनं लष्कर पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलनही करण्यात आलं. आरोपीला आमच्या हवाली करा, अन्यथा आम्ही आरोपीला कोर्टात हजर होऊ देणार नाही. पुणे शहराच्या दक्षिण उपनगरातील आंबेगाव खुर्द आणि आंबेगाव बुद्रुक येथील स्मशानभूमी सध्या समस्यांच्या गर्तेत सापडल्या आहेत. शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कारासाठी आलेल्या कुटुंबांना या ठिकाणी गैरसोयीचा सामना करावा लागतोय. महापालिकेकडून या समस्यांकडे सपशेल दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. पुणे शहरात सध्या कर्णकर्कश आवाजाचा कहर सुरू आहे. बुलेट आणि स्पोर्ट्स बाईकला लावलेले मॉडिफाईड हॉर्न आणि सायलेन्सरमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या आवाजामुळे शहरात ध्वनी प्रदूषणाची पातळी वाढली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. शहरामध्ये ठिकठिकाणी कचरा जाळण्याचे प्रकार वाढत असल्याचा अहवाल परिसर या संस्थेनं महापालिकेला दिला होता. त्यानंतर महापालिकेनं आता शहरात कुठेही कचरा जाळत असतील तर त्यावर कारवाई करण्यासाठी स्पेशल स्क्वॉड तयार केला आहे. नागरिकांनी त्यांना संपर्क केल्यास त्वरित घटनास्थळी जाऊन ते कारवाई करणार आहेत. या बातमीसह इथेच थांबूयात. पुण्यातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.